नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आता दिवाळी येते आणि दिवाळीच्या फराळाला मी आजपासून सुरुवात केली आहे. तर आता चिवडा कसा बनवायचा ते मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. चिवडा नरम पडू नये म्हणून काय करायचं आणि चिवडा ठेवायचा कसा, कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला मी सविस्तर या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीचे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये पदार्थ कसे बनवायचे बघायला मिळतील. चला तर हा चिवडा बनवण्यासाठी काय काय केलं आहे ते बघूया. तर इथे मी सव्वा दोनशे ग्रॅम तेल घेतलंय, म्हणजे वाटी प्रमाणात दीड वाटी तेल आहे. तर आता या कढईमध्ये थोडं अर्ध तेल ओतणार मी यामध्ये. गॅस आता तेल तापेपर्यंत जरा फुल गॅस ठेवायचा, तेल तापलं की कमी करायचा. तर हे मुरमुरे मी दुकानातून आणल्यावर चांगले दोन ते तीन तास उन्हामध्ये सुकायला ठेवले होते, त्यामुळे ते चांगले कुरकुरीत झाले. हे बघा, असे कुरकुरीत व्हायला पाहिजे. आणि जर तुमच्याकडे ऊन नसेल तर टोपामध्ये ओतून थोडेसे त्यांना गरम करून घ्यायचे, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतात. तर तेल तापलंय, मुरमुरे अर्धा किलो आहेत, तर त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे हे आता भाजून घेऊया. तर हे बघा, शेंगदाणे भाजत आले की तडतड असा आवाज येतो, म्हणजे समजायचं आपले शेंगदाणे भाजून झाले. शेंगदाणे भाजून झाले. आता ही घालूया डाळ. ही चण्याची डाळ म्हणजे भाजकी डाळ असते, ती चिवड्यामध्ये आणि वापरतो तीच आहे ही डाळ. तर तिलाही चांगलं भाजून घेऊया. सगळ्यात जास्त दिवाळीच्या फराळामध्ये संपला जातो तो म्हणजे चिवडा, भडंग असले पदार्थ पटकन संपून जातात. तर आज मी पहिली सुरुवात केली आहे, कारण कसं चिवडा करायला सोपा असतो, म्हणजे आता एकदा बनवायचा, संपल्यावर परत एकदा आपण बनवू शकतो. तर डाळ सुद्धा आपली आता चांगली भाजून झाली आहे. काढताना असं तेल पूर्ण काढून घ्यायचं. दोन पदार्थ भाजून झाले, आता तिसरा आहे ते म्हणजे खोबरं. तर खोबरं सुद्धा मी बारीक करून घेतलंय. हे एक वाटी खोबरं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि हे सर्व साहित्य भाजताना गॅस स्लो ठेवायचा. फुल गॅस केला तर काय होतं, एकदम ते करपून जातं. आणि स्लो गॅसवर असं भाजायचं म्हणजे ते चांगलं कुरकुरीत होतं. बघा, एवढं असं लाल करून घ्यायचं आणि आता याला काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये हे मी लसणीचे दोन कांदे घेतले आहेत आणि मी ही सालासकट लसूण घेतलेली आहे आणि ठेचून घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये भाजून घेऊया. लसूण सुद्धा चांगली भाजून झाली आहे, बघा लाल झाली आहे. आता तिला काढून घेऊया.
त्यामध्ये घालण्यासाठी हा कढीपत्ता घेतलाय, हा अर्धी वाटी आहे आणि हा मी स्वच्छ धुवून थोडा सुकवून घेतलाय, म्हणजे त्यामध्ये पाणी नाहीये, म्हणजे तो तळल्यावर एकदम पाणी उडणार नाही अंगावर. कढीपत्ता सुद्धा भाजून झालाय, एकदम कुरकुरीत कढीपत्ता करून घ्यायचा. तर आपलं सर्व साहित्य तळून झालंय. तर आता मसाला करण्यासाठी तेल चांगलं जरा तापवून घ्यायचं आणि थंड करायचं थोडं आणि मग त्याच्यामध्ये मसाला टाकायचा. तर हे तेल आहे माझं, त्यामध्ये अजून थोडं तेल घालते, म्हणजे जवळजवळ एक वाटी तेल घ्यायचं. तर चिवडा बनवण्यासाठी आपण वेगवेगळे मसाले वापरतो, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद. तर आज मी तसं काही करणार नाहीये, एकदम रेडीमेड जो मसाला आहे तो वापरून मी हा भडंग बनवणार आहे. तर तुमच्याकडे कोणता असेल मसाला तो तुम्ही वापरू शकता किंवा रेडीमेड मसाले मिळतात आजकाल बाजारामध्ये, तर तो आणून तुम्ही बनवू शकता, म्हणजे आपल्याला वेगवेगळं प्रमाण शोधायला नको. तर आता तेल थोडं थंड झालं की त्यामध्ये मसाला टाकायचा. तर हा रेडीमेड मसाला आहे, हा पन्नास ग्रॅम आहे, तर हा अर्ध्या किलोसाठी मी सर्वच वापरणार आहे. तर आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होतं, मसाला ओतला ना की त्या साहित्याला चिकटून बसणार नाही, नाहीतर काय होतं कढीपत्त्याच्या पानांना आणि मसाला सगळा चिकटून बसतो आणि बाकी मुरमुऱ्यांना मग लागत नाही. तर असं पहिलं मिक्स करून घ्यायचं. तेल थोडं थंड झालंय, आता त्यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी लाल तिखट एक चमचा घालतेय, कारण तो मसाला तिखट कमी आहे. त्याच तेलामध्ये एक चमचा मीठ घालायचं. तेल थंड करून घालायचा मसाला, कारण काय होतं नाहीतर खूप गरम तेलामध्ये जर घातलं ना तर मसाला करपू शकतो. तर थोडं थंड करूनच मग मसाला घालायचा. आता हा मसाला घालूया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता या चिवड्यावर ओतूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर यामध्ये आता मला मिक्स करायला जमत नाही, तर या टोपामध्ये घेणार आहे मी. चांगला असा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे बघा, म्हणजे सगळ्या मुरमुऱ्यांना मसाला लागला जाईल.
मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची, चार चमचे साखर घालायची आणि परत एकदा हा चांगला मिक्स करून घ्यायचा. नाहीतर काय होतं, साखर खाली जाऊन राहते, म्हणून शक्यतो पिठी साखरच वापरायची, म्हणजे ती सगळीकडे लागली जाते. तर आता हा चिवडा ठेवायचा कसा, तर हा थंड व्हायला द्यायचा. पूर्ण थंड झाल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून गच्च झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे तो मऊ पडणार नाही. असाच जर तुम्ही भरून ठेवला ना तर तो नरम पडू शकतो. तर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवायचा, म्हणजे काही होत नाही त्याला, एकदम शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. तर बघा एकदम खमंग आणि मस्त कुरकुरीत असा चिवडा तयार झाला आहे. निहारने खाऊन बघितला तर त्याला खूप आवडला. मला वाटत नाही हा आठवडाभर पुरेल असं, चार दिवसातच संपून मोकळे होतील एवढा हा भारी झालाय. तर अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा फराळाचे पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लागोपाठ दिवाळीच्या फराळाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.